एकीकडे ठाणे जिल्ह्याला पावसाने झोडपून काढलेलं असताना दुसरीकडे साथजन्य आजारांचा धोका वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या लेप्टोस्पायरोसिस, डेंग्यूसारख्या रुग्णांची संख्या बघता रुग्णांना चांगले उपचार मिळावेत यासाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. साथीच्या आजारांनी ग्रस्त रुग्णांसाठी विशेष अद्ययावत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. औषध साठा, आपत्कालीन पॅरामेडिकल टीम तयार ठेवण्यात आली आहे. जुलै महिन्यामध्ये जोरदार पाऊस पडला असला तरी राज्याच्या विविध भागामध्ये साथीचे आजार वाढत आहेत. लेप्टोस्पायरोसिस, डेंग्यू, मलेरियाचा प्रभाव वाढताना दिसतो आहे. त्यामुळे नागरिकांना योग्य उपचार मिळावेत या दृष्टिकोनातून सिव्हिल हॉस्पिटल हे सज्ज ठेवण्यात आलं आहे.
आता पाणी साचेल, त्याच्यात डेंग्यूच्या जे मच्छरच्या आळ्या तयार होतील आणि त्याचा प्रादुर्भाव काही दिवसांनी वाढू शकतो. पाणी साचू नये. जिथे काही पाणी साचलं त्याला क्लीन करावं. त्याच्यावर काही फवारणी करता येईल म्युन्सिपाल्टीच्या मदतीने किंवा ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेच्या वतीने फवारणी करून घ्यावी. तर पाणी तिथे जास्त वेळ टिकणार नाही याची काळजी घ्यावी आणि त्याच्यावर सर्व्हिलन्स केलं, सगळे आरोग्य डिपार्टमेंट ह्या गोष्टी करतोच, पण त्याच्यावर जर लक्ष ठेवलं आपण. आणि दुसरी गोष्ट, आपण जे पाणी घरात साठवतो आहे तो पाणी आपण आठवड्यातून एकदा ड्राय डे पाळायला पाहिजे, क्लिननेस ठेवायला पाहिजे, तर आपण नक्कीच डेंग्यूपासून प्रिव्हेंट करू शकतो. डायरियाचा विषय जर आहे तर पाणी उकळून किंवा गाळून जर प्यायला तर थोडंफार गढूळ पाणी येईल, पूर येऊन गेला आहे, पाणी उकळून पिऊन किंवा क्लोरिनेशन जर पाण्याचं केलं तर नक्कीच आपण डायरियल डिसीजेस किंवा व्हायरल हेपॅटायटिससारखे आजार आपण दूर करू शकतो. इन जनरल जर ही सगळी काळजी जर घेतली आणि सेफ डिस्टन्स ठेवणं, मास्क वापरणं, जे कोरोनामध्ये आपण शिकलो, हँड सॅनिटेशन करणं, ह्या जर गोष्टी आपण पाळल्या तर आपण व्हायरल फिवरपासून दूर राहू शकतो. त्या थोड्याफार काळजी रुटीनली, या काही मोठ्या गोष्टी नाहीत, रुटीनली जर लोकांनी सगळ्यांनी केल्या तर नक्कीच ह्या आजारापासून आपण दूर राहू आणि असे काही साथ येणार नाही याच्याबद्दलही आपण दक्ष राहू.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.